नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जालना लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा फुलंब्री येथे महाविकास आघाडीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. जालना लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल एक लाख मताधिपेक्षा अधिक मतांनी डॉक्टर कल्याण काळे यांनी विजय मिळवला असून त्यांना फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून जवळपास तीस हजार मतांचे मताधिक्य मिळवले आहे. त्यांचा सोमवारी रोजी फुलंब्री विधानसभा मतदारसंघात दौरा केला असून तालुक्यातील बोरगाव वर्ज येथील तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती येथील देवस्थानावर भेट देत गणपतीचं दर्शन घेतलंय. यावेळी गावकरी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्यानंतर फुलंब्री येथील टी पॉईंट येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यास डॉक्टर कल्याण काळे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये भव्य सत्कार सोहळा पार पडला. यावेळी काँग्रेस सेवा दलाचे प्रदेश अध्यक्ष विलास औताडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र पाथरीकर, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सोमीनाथ करपे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विश्वास औताडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वरुण पाथरीकर, सोशल मीडियाचे तालुकाध्यक्ष बाबुराव डकले, संतोष मेटे, मद्दसर पटेल, मंगेश मेटे, अंबादास गायके, मंगलताई कापरे, अझहर पटेल, राजीक शेख, राजेंद्र ठोंबरे, प्रशांत नागरे, योगेश पाथरीकर, शंकर काळे आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.